नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण आषाढ विशेष gavhachya pithachya kapanya करूयात. कापण्या बनवताना त्या कडक किंवा चिवट होतात, तर कडक किंवा चिवट न होता त्या ह्या पद्धतीने अशा छान खुसखुशीत झाल्या पाहिजे. याच्यासाठी मी ते एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे. बघितलं, कापण्या बिलकुल कडक झालेल्या नाहीत किंवा चिवट झालेल्या नाहीत, सहज हाताने तुटतात, खुसखुशीत आणि छान क्रिस्पी बनतात. बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी ते एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ घेताना या पद्धतीने असा किसून घ्यायचा. आता एक वाटी गुळासाठी पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. मी सुरुवातीला अर्धी वाटी आणि नंतर पाव वाटी असं टोटल पाऊण वाटी पाणी घेतलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे. आता एकसारखं ढवळत राहायचं आहे. आपल्याला बेसिकली गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. आपल्याला इथे गुळाचा पाक करायचा नाही आहे, तर फक्त गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, तर अगदी थोड्याच वेळामध्ये गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून जातो. लागलीच गॅस बंद करायचा आहे आणि हे गुळाचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये असं थोडंसं चिमूटभर मीठ घातलं म्हणजे काय होतं ना, चव छान फुलून येते. मी इथं साधारणतः 1 चमचा कच्ची बडीशोप घेतली आहे. सोबत थोडंसं सुंठ आणि जायफळ घेतले आणि 1-2 इलायची घेतलेत, त्याचं पावडर बनवून घेतलं आहे, ते देखील याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाववाटी तांदळाचं पीठ आणि पाववाटी रवा घेतला आहे. रवा घेताना बारीकच घ्यायचा आहे, दोन्ही एकत्र केलं आहे, ते याच्यामध्ये घालून घेते. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी पाववाटी बेसन घेतलं तरी चालेल. मी पिठामध्ये मोहन घालण्यासाठी इथं 2 मोठे चमचे तेल तापायला ठेवलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, पण एकदम वाफेपर्यंत गरम नाही करायचं आहे. पिठात तेलाचं मोहन घालायचं आहे, त्याच्यामुळे पीठ थोडंसं पसरून घेते आणि आता याच्यामध्ये कडकडीत गरम झालेलं तेल घालून घेते. तेल खूप जास्त गरम आहे तेव्हा सुरुवातीला चमच्यानेच मी तेल पिठामध्ये मिक्स करून घेते. हात लावण्या इतपत थंड झालं की हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला तेल एकसारखं लागतं. मी इथं पिठाला तेल व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता काय करायचं, मुठीमध्ये पीठ असं थोडंसं घेऊन दाबून बघायचं. ते जर ह्या पद्धतीने असं जमा झालं म्हणजे आपलं तेलाचं मोहन एकदम परफेक्ट झालेलं आहे. इकडे आपलं गुळाचं पाणी देखील थंड झालं आहे, गाळून घ्यायचं, म्हणजे गुळात काही कचरा असला तर तो निघून जातो. आता हे तयार केलेलं गुळाचं पाणी थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पाणी एकदाच नाही घालायचं, तर लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे.
आपण चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळतो ना त्याच पद्धतीनं पीठ मळायचं आहे. फक्त आपण चपाती बनवताना पीठ थोडं नरम ठेवतो, इथं आपल्याला पीठ थोडंसं कडकच ठेवायचं आहे. मी तर सांगितलेलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. एवढ्या पाण्यामध्ये पीठ आपलं बरोबर मळून होतं. पण समजा पाणी कमी पडलं तर हलकंसं कोमट पाणी घालून पीठ मळून घ्यायचं किंवा पाणी थोडंसं उरलं तर थोडंसं पीठ ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे. इथं माझं पीठ मळून तयार आहे. पीठ ह्या पद्धतीने थोडंसं असं कडकच ठेवायचं. आता काय करायचं, एक 15 मिनटासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. 15 मिनटं झाली की काय करायचं आहे, याचे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. आपण चपातीसाठी घेतो ना त्यापेक्षा थोडेसे मोठ्या साईजचं बॉल बनवून घ्यायचे. आता याच्यातला एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि सुरुवातीला ह्या पद्धतीने पोळपाटावर असा एकसारखा करून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचं आहे. आता लाटताना साईडने ह्या पद्धतीने असे थोडेफार क्रॅक जात असतील ना तर काही हरकत नाही. लाटताना पीठ किंवा तेल लावायची बिलकुल गरज पडत नाही. अगदी वाटलंच तर हलकंसं तेल लावून लाटून घ्यायचं आहे. असं अर्धवट लाटून झालं की काय करायचं, थोडीशी खसखस याच्यावर टाकून घ्यायची. सगळ्या बाजूला थोडीशी खसखस लावल्या गेली पाहिजे. खसखस लावणं ऑप्शनल आहे, नाही लावली तरी चालेल, पण कापण्या दिसायला अशाने छान दिसतात. नंतर याच्यावरनं बेलनं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस तेलात तळताना गळून पडत नाही. आता आपले एका साईडने लावून झाली, आता अपोजिट साईडने त्याच्या दुसऱ्या बाजूने आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. परत त्याच पद्धतीने सगळीकडे खसखस पसरून घालायची आहे, सगळीकडे व्यवस्थित लागली पाहिजे. आणि नंतर खसखस गळून पडू नये म्हणून याच्यावरनं लाटणं फिरवून घ्यायचं आहे. आता लाटताना खूप जास्त पातळ लाटायचं नाही आहे किंवा खूप जास्त जाड देखील ठेवायचं नाही आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीनं अशी एवढी जाडी ठेवायची, भाकरीप्रमाणे म्हणता येईल किंवा मग चपातीपेक्षा हलकीशी जाड ठेवायचं आहे. आता चाकूच्या मदतीने किंवा आपल्या पिझ्झा कटरच्या मदतीने याच्या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. कापण्या कट करताना तुम्हाला हव्या त्या साईजच्या हव्या त्या आकाराच्या कट केल्या तरी चालतील. मी इथे आपल्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीने जो डायमंड शेपचा आकार असतो कापण्यांचा त्या पद्धतीने कट करते. कट करून झाले की चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने मी हलक्याशा लूज करून घेते, म्हणजे काढायला सोप्या जातील. या पद्धतीने अशा कापण्या काढून घ्यायच्या आहेत, एकदम इझिली निघून येतात. तुम्ही बघू शकताय एकदम परफेक्ट अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. जाडी देखील एकदम परफेक्ट झाली आहे. या पद्धतीने मी बाकीच्या पण कापण्या तयार करून घेते. मस्तच एकदम छान डायमंड शेप आला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप आणि साईज घेऊ शकतात. साईडला मी इकडे एका कढईमध्ये थोडंसं तेल तापायला ठेवलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. हवं तर एक छोटासा तुकडा टाकून बघायचा आहे. तो बुडबुड येऊन वरती आला आणि करपला नाही याचा अर्थ तेल आपलं परफेक्ट गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये कापण्या सोडायच्या आहेत. गॅस आता एकदम कमी ठेवायचा आहे. एकदाच खूप सारी गर्दी करायची नाही आहे, तर एका वेळेला बसतील तेलामध्ये एवढ्याच कापण्या घालून घ्यायच्या आहेत आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. लक्षात घ्या, गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे तेव्हा कलर लगेच चेंज व्हायला लागतो.
असं गॅस कमी करून तळायच्या आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे त्या एकसारख्या सगळीकडनं व्यवस्थित तळल्या जातात आणि एकसारखा कलर येतो. तुम्ही कापण्या तळताना गरजेनुसार गॅस कमी ते मध्यम आचेवर ठेवू शकतात, पण गॅस बिलकुल वाढवायचा नाही आहे. कापण्यांना आता छान गोल्डन कलर आलाय, काढून घेते. या पद्धतीने सगळ्या कापण्या आधी लाटून कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर सगळ्या सोबत तळायला घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या कापण्या तळून घेते. तर या पद्धतीने तर माझ्या सगळ्या कापण्या तळून तयार आहेत. बघितलं कलर किती सुंदर आला आहे आणि एकदम छान खुसखुशीत बनून तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकताय बोटाने एकदम सहज पद्धतीने मोडता येत आहेत आणि एक छानसा क्रिस्प त्याच्यामध्ये आलेला आहे. मी तर सांगितलेलं प्रमाण वापरा, कापण्या एकदम परफेक्ट तयार होतील. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत.